दिव्यांगांच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजनेच्या सर्वसाधारण 2025-26 आर्थिक वर्षापासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी अनुज्ञेय असलेल्या निधीमधून कमाल 1% निधी राखीव ठेवण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राज्यात 2011च्या जनगणनेनुसार दिव्यांगांची संख्या एकूण लोकसंख्येच्या 2.63% इतकी आहे. ती संख्या विचारात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत नाविन्यपूर्ण योजना, शाश्वत विकास ध्येय आणि मूल्यमापन, संनियंत्रण आणि डाटा एंट्री यासाठीच्या एकंदरीत 5% निधी वगळून नियमित योजनांसाठी अनुज्ञेय असलेल्या 95% निधीमधून 19% निधी विविध प्रशासकीय विभागांच्या नियमित योजनांसाठी राखून ठेवण्यात येतो. तर नुकत्याच झालेल्या राज्यस्तरावरील जिल्हा वार्षिक योजना 2025-26 आराखडा बैठकीत पवार यांनी राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत कमाल 1% निधी राखून ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्या अनुषंगाने नियोजन विभागानं सोमवारी शासन निर्णय जारी केला. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण आणि कल्याण याकरिता राखून ठेवायच्या 1% निधीचा सुयोग्य विनियोग होण्याकरिता त्यासंबंधीच्या योजनेचे स्पष्ट आदेश नियोजन विभाग, वित्त विभाग यांच्या मान्यतेनं दिव्यांग कल्याण विभागाकडून निर्गमित करण्यात येईल, अशी माहितीही पवार यांनी दिली.